या बातमीपत्राचे प्रायोजक Gupta Lamps. Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, Gupta Lamps, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. mobile चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
माझे बोट धरून पुढे आलो असं कुणी म्हटले की मला भीती वाटते. त्यामुळे सध्या मोदी दिसले की मी लांबूनच त्यांना नमस्कार घालत असून दुसरा मोदी तयार होऊ नये याची काळजी घेतोय, या शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मोदींवर टीका केली. भाजपाकडे विकासाचा कुठलाच मुद्दा नाही, धर्म जातीच्या आधारावर राजकारण करत आहे. या निवडणुकीत धर्म आणि जातीच्या आधारे दरी निर्माण केली जात आहे. आम्हाला एकता व अखंडता हवी आहे. ही निवडणूक लोकशाही व धर्मनिरपेक्षपणे व्हावी, ही प्रतिक्रिया Sushilkumar shinde ंनी पर्ल गार्डन येथे आयोजित काँग्रेसच्या सभेत बोलताना दिली. बारामती मतदारसंघातील निवडणूक सुप्रिया सुळे विरुद्ध कांचन कुल यांच्यामध्ये नसून देश तोडणारे आणि देश जोडणारे यांच्यातील आहे. यावेळी बारामतीत इतिहास घडणार आहे असं भाकीत महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी वर्तवलं आहे. केंद्रातील मोदी सरकार माझ्याही घरावर छापा मारणार असल्याचं समजतंय. निवडणुकीवर प्रभाव पाडण्यासाठीच धाड मारण्याचं षडयंत्र रचलं जात असून आम्ही या सर्च पार्टीचं स्वागत करत आहोत, अशी खोचक टीका चिदंबरम यांनी केली आहे.
Nuts चे चोवीसाव्या वर्षात पदार्पण, सुरुवात नवीन वर्षाची आपल्या चविष्ट नात्याची. श्रीखंड महोत्सव दिनांक चार ते चौदा एप्रिल. आकर्षक ऑफर्स, प्रत्येकी शंभर ग्रॅमच्या पाच फ्लेवर्सवर एक फ्री आणि प्रत्येकी अडीचशे ग्रॅमच्या चार फ्लेवर्सवर एक फ्री. Nuts च्या Solapur आतील ब्रँचेस नवी पेठ, सात रस्ता, होटगी रोड, भारती विद्यापीठ आणि W I T college. Jijau rohouse Mohol, two B H K row house, Mohol Solapur highway लगत कौटुंबिक वातावरणात असलेले एक सर्व सोयींयुक्त सुंदर व शांत राहण्याचे ठिकाण. गुढीपाडव्यानिमित्त फक्त एकवीस हजार रुपये भरून बुक करा. नवीन कमी झालेल्या जीएसटी दराप्रमाणे. सुसज्ज रस्ते, स्ट्रीट लाईट्स, प्ले गार्डन, पाण्याची सोय, रेरा नोंदणीकृत, टीपी मंजूर, एन ए क्लिअर टायटल, स्वतंत्र उतारा. मोहोळ शहरालगत एलईडी स्ट्रीट लाईट्स अंतर्गत प्रशस्त रस्ते, लाईट व पाण्याची व्यवस्था. पुणे Solapur हायवे लगत भरपूर झाडे. मोहोळ रेल्वे स्टेशन अवघ्या दहा मिनिटांच्या अंतरावर. बँक ऑफ Maharashtra व एच डी एफ सी कडून कर्जाची सोय, प्रधानमंत्री आवास योजनेचीही सुविधा. संपर्क एस जे लांडे, mobile अठ्ठ्याण्णव बावीस सदोतीस ऐंशी पंच्याहत्तर.
कोलकाता नाईट रायडर्सची विजयी घौडदौड सुरूच असून भेदक गोलंदाजी आणि स्फोटक फलंदाजीच्या जोरावर कोलकातानं राजस्थान रॉयल्सवर आठ गडी राखून सहज विजय मिळवला. या विजयासह कोलकाता गुणतालिकेत पहिल्या स्थानावर विराजमान झाला. शिवसेना आणि भाजपाची युती झाल्यानंतर Maharashtra त प्रथमच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे महायुतीच्या जाहीर सभेच्या निमित्तानं एकत्र येणार असून औसा येथे महायुतीची विराट प्रचार सभा मंगळवार दिनांक नऊ एप्रिल रोजी आयोजित करण्यात आली आहे.
दिस रात्र राबतोच, भुईच्या पोटातून सोनं काढतो. आसमानी संकट जरी आलं तरी उभा राहतो. देशाचं पोट भराया कष्टाचं जीवन जगतो. पण आता थकलो. दाढीवाल्या बाबाच्या सरकारला आमचं काहीच कदर नाही. नुसत्या घोषणाचा पाऊस आणि चमकावची हौस. ना आमच्या शेतमालाला भाव, ना पाण्याची सोय, ना अडचणीला आधार, ना जगण्याला आकार. भाऊबंदाची आत्महत्या आता आम्हाला बघवत नाही. साहेबांच्या राज्यात असं नव्हतं. उजनीचं पाणी माझ्या शेतात होतं, पण मागच्या वेळेस आमच्याकडे चूक झाली आणि पश्चातापाची पाळी आली. नको ते माणूस सत्तेवर आलं, सोन्यासारख्या Solapur चं वाटूळ वाटूळ झाला. यावेळी मी अच्छे दिनला फसणार नाही, दाढीवाल्या बाबाच्या नावानं मत देणार नाही. मला शेतकऱ्याची काळजी घेणार, माझं जुनं Solapur मला परत करा. या टायमाला एकच करा, आमच्या साहेबांना परत बोलवा. Solapur ला हवा मायेचा हात, चला देऊ साहेबांना साथ.
पाच वर्षाचा घोळ मिटवायचा असेल तर आपल्या शिंदे साहेबांना मत द्या आणि Solapur चा विकास घडवा.
वाढत्या कडक उन्हापासून आता Solapur करांची सुटका. पाच मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे Baybreez नॅचरली कूलर्स. बेब्रिज कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट Solapur आत. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. चाळीस पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता बेब्रिज नॅचरली डेझर्ट, सात आणि आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. mobile चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर. गुढीपाडव्यानिमित्त बेब्रिज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बेब्रिजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा.
ग्रीन शटल टेक्नॉलॉजी, Maharashtra तील अत्याधुनिक बॅटरीवर चालणारी ई रिक्षा, ई कार्गो, केवळ तीस पैसे प्रति किलोमीटर दराने धावणारी. चला तर मग टेस्ट ड्राईव्ह घ्यायला Indian Classic Auto Motors, Central Plaza, New Padsha Peth, Ashok Chowk, Solapur. Proprietor Allabaksh Shaikh. Mobile ब्याण्णव एकाहत्तर चौसष्ट बासष्ट चौऱ्याण्णव आणि सत्त्याण्णव सदुसष्ट ब्याण्णव सत्त्याण्णव शून्य शून्य.